चहाला प्रवासाला खर्च पूर्ण गेलाय. काहीतरी आशेनं हे प्रशिक्षण घेऊ लागले. ही लेकरं लय विद्वान आहे, लय तडफदार आहे. प्रत्येक आस्थापनामधून समाधानाचे वाक्य आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या अकरा महिन्याच्या कार्यकाळामधून आलेले आहे. म्हणून यांना मानधनामध्ये काहीतरी वाढ करा. काहीतरी म्हणजे दुप्पट लई आहे. तुमच्या मठात जर एखादी बाई जर झाडू पोछाला जर बोलवलो तर दहा हजारात करते का? सेवा म्हणून फुकट करल. महिला मिळेल का? मिळेल का? पोलीस घरी भांडे धुणारी महिला दहा हजारामध्ये येते का? पाच पाच पदव्या घेऊन, उच्च शिक्षण घेऊन आपला हे सरकारी दरबाराची ठेके मारतोय. काय पाप केलं काय यांनी? पिलेला गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका घेणारे, भूमिका मांडणारे सर्व चळवळी आणि आपण यांना शिकवलं सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजे. म्हणून माझ्या या घेतल्या माझ्या भगिनीनं दहा दहा पदव्या घेतलेले तरुण आहेत, पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये दोन पाच मार्क कमी पडले म्हणून.